Educate Girls या भारतीय स्वयंसेवी संस्थेला 2025 सालचा रॅमन मॅगसेसे अवॉर्ड जाहीर झाला आहे. या संस्थेची स्थापना 2007मध्ये सफिना हुसेन यांनी केली होती. या संस्थेचे प्रमुख ध्येय आहे दुर्गम ग्रामीण भागातील शाळाबाह्य मुलींना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणणे. Educate गर्ल्सने राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश यासारख्या राज्यांमध्ये लाखो मुलींना शाळेत दाखल करण्यास मदत केली आहे. या संस्थेने आतापर्यंत 18 लाखांपेक्षा जास्त शाळाबाह्य मुलींना शिक्षणाशी जोडले आहे. रॅमन मॅगसेसे अवॉर्ड कमिटीने या संस्थेच्या कामाला ग्रामीण भागातील सामाजिक परिवर्तनाचे प्रभावी उदाहरण असे संबोधले आहे. Educate गर्ल्सने शिक्षणासोबतच मुलींमध्ये स्वाभिमान, आत्मविश्वास आणि निर्णयक्षमता वाढवण्याचेही काम केले आहे. पुढील दशकात संस्थेचे उद्दिष्ट आहे 1 कोटी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणे आणि त्यांना दर्जेदार शिक्षण मिळवून देणे. हा पुरस्कार जिंकल्यामुळे Educate Girls ही रॅमन मॅगसेसे अवॉर्ड मिळवणारी पहिली भारतीय NGO ठरली आहे.